धुळ्याचा कार्यक्रम आपला खूप छान पार पडला. आपण याच्यानंतर चाललो आहोत आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला, the banana capital of India आणि खानदेशचं सगळ्यात मोठं शहर जळगावला. चला मग. तर आपण अ, धुळ्याहून निघालो आहे टुवर्ड्स जळगाव. आतापर्यंत आपल्या ट्रिपचे five hundred and eighty five kilometers झाले आहेत, स्टार्टिंग फ्रॉम मुंबई, नंदुरबार आणि धुळे. आज आपला रूट राहणार आहे धुळे, पारोळा, अ, जळगाव असा हा नॅशनल हायवे आहे. आणि ॲज पर लेटेस्ट इन्फॉर्मेशन जे मी हॉटेलवाल्यांना विचारली, रस्ता चांगला आहे. Estimated time two and half hours. तो ऑब्विसली आपल्याला जास्त लागेल. आपण थोडं शूट करत जातोय, ठिकठिकाणी आपण काही फोटोज वगैरे घेतो, टाइमपास करतो. Let's see कधी पोहोचू आपण जळगावला. आपल्याला जळगावला राईट टर्न मारावा लागेल फ्लायओव्हर खालून. पुढे सरळ रस्ता एन एच थ्री आहे, शिरपूर, इंदोर आणि मग तसा पुढे आग्राला जातो. तर we will leave this highway. अरे मित्रा, डीएफ आहे का? डीएफ, युरिया, युरिया पुढे भेटेल. धुळे सोडल्यानंतर जसं अं, खराब रस्ता होता, तर आता conditions totally change. Four lane highway आहे. तोच जो आपण अं, नंदुरबारला पक- अं, येताना जो हायवे घेतला होता, सुरत नागपूर अं, किंवा सुरत कलकत्ता पुढे असं जाता, तोच हायवे आहे and four lane smooth highway आहे. तर होपफुली जळगावपर्यंत असाच असायला पाहिजे. Let's hope for the best. आपल्याला थोडा टाइम कव्हर करताय. तर जळगाव ॲज you know खानदेशातलं सगळ्यात मोठं शहर आहे आणि फ्रॉम म्हणजे खूप जुन्या काळापासून, इनफॅक्ट एकोणीसाव्या शतकापासून, राईट फ्रॉम एटीन हंड्रेड एक ट्रेडिंग हब राहिला आहे ट्रेडर्ससाठी. इथं जैन कम्युनिटी खूप अ, आधीच्या काळापासून सेटल्ड आहेत आणि त्याच्यामुळे पण अ, ते ट्रेडिंगला चालना मिळते इथं. आणि if you don't know, तर अ, जळगाव एक खूप मोठं गोल्ड ट्रेडिंग हब आहे. अ, खूप मोठे मोठे शोरूम आहेत इथं गोल्डचे, राईट फ्रॉम राजमल लखीचंद, रतनलाल बाफना, हे जे सगळे जैन कम्युनिटीचे ट्रेडर्स आहेत, त्यांनी खूप अ, आधीपासून अ, इथं गोल्ड ट्रेडिंग आणि गोल्ड ज्वेलरी शोरूम्स ओपन केले आहेत आणि ह्यूज ह्यूज शोरूम्स आहे in terms of area, in terms of size. जर तुम्ही आताचे जे मॉडर्न रिटेलर्स कम्पेअर केला, let's say Tanishq और मलाबार जैन, त्यांचे बरेचसे शोरूम्स आहेत, नंबर ऑफ शोरूम्स बरेच आहेत. पण जर तुम्ही जळगावला येऊन बघितलं तर ते अ, ते शॉप्सचा एरिया म्हणजे स्क्वेअर फीट साईज जर आपण जर ओव्हरऑल कम्पेअर केली तर it's huge, nowhere comparable to the current modern retailers. तर आणि म्हणजे त्यांच्या डिझाईन्स, त्यांच्या व्हरायटी खूप खूप चांगल्या असतात. आणि हे- मी याच्यासाठी पण अ, थो- थोडं मला इन्फॉर्मेशन आहे, कारण मी ज्वेलरीमध्ये बरेच वर्ष काम केलं आहे, तर ते थोडंसं बॅकग्राऊंड आहे माझ्याकडे. तर त्या त्याच्यामुळे जळगाव एक मोठं गोल्डचं ट्रेडिंग हब आहे, म्हणजे wholesale as well as retail. Urea है दस लीटर वाला, दस लीटर. सब गव्हाण toll plaza, fully automated. तर जळगाव जे आहे ते आधीपासून ट्रेडिंगसाठी तर you know नावाजलेलं आहे किंवा एक मुख्य ठिकाण आहेच. त्याचसोबत अ, इथली जी माती आहे, काळी माती, अ, ती ॲग्रिकल्चरसाठी खूप चांगली आहे. आणि जळगाव भुसावळचा हा एरिया, इथं केळीचं कल्टिवेशन खूप होतं अ, खूप जुन्या काळापासून. आणि इथं पाणी पण खूप आहे, न नद्या अ, वगैरे खूप चांगलं आहे, पाणी आहे, इरिगेशन आहे, तर अ, जे केळीला लागतं, तर त्यामुळे सगळ्यात जास्त आणि खूप उत्तम प्रकारची केळीची शेती जळगाव भुसावळ या एरियामध्ये होते. आणि त्यामुळेच अ, त्याला ते असं जे टोपण नाव मिळालं आहे Banana Capital ऑफ इंडिया, ते शोभूनच आहे त्याला. आणि जे मी तुम्हाला ॲग्रिकल्चर वगैरे सांगतो आणि इरिगेशनचं सांगितलं, तर इरिगेशनचं एक अ, सगळ्यात अ, सगळ्यात मोठं का नाही ते माहिती नाही, पण खूप एक मोठं नाव जे आहे ते म्हणजे ज- जैन इरिगेशन प्रोडक्ट्स. आपण ज्याला लहानपणापासून, म्हणजे मी तरी ओळखतो का जैन ठिबक, अ, त्यानं त्या कंपनीचं सुरुवात पण जळगावातून ज- झाली. तर now it is a very huge group.
तर हा जो जैन समाज आहे, जैन फक्त आडनाव नाही तर जैन समाज पण हा जळगाव जळगाव सोबत त्यांचं खूप खूप आधीपासून म्हणजे नाईन्टीन सेंचुरी पासूनच रिलेशन आहे. इथे बरेच लोक आहेत पॉलिटिकली इन्क्लाइंड आणि बिझनेस सेक्टरमध्ये सुद्धा खूप मोठं नाव आहे. जे जसं मी आधी सांगितलं, जे ज्वेलर्स आहेत ते पण सगळी जैन मारवाडी कम्युनिटी आहे. आणि जळगावबद्दल बोलतोच आहे तर माझ्यासारखा रेल फॅन आणि इतर रेल फॅन्स पण भुसावळला नाही विसरू शकत. जळगावपासून हार्डली ट्वेंटी थर्टी किलोमीटर्सवर आहे भुसावळ आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रेल्वे जंक्शन आहे आणि खूप सेंट्रल रेल्वेजच्या मेन लाईनवर आहे. आणि not just Maharashtra but आपण ओव्हरऑल इंडियन रेल्वेजची गोष्ट केली तर खूप इम्पॉर्टंट रेल्वे जंक्शन आहे इथं. इनफॅक्ट याचा जो रेल्वे यार्ड आहे तो if I am not wrong एशियामधला सगळ्यात मोठा रेल्वे यार्ड आहे भुसावळचा रेल्वे यार्ड. काहीतरी हंड्रेड प्लस किलोमीटर्सचा ट्रॅक आहे. आणि हे भुसावळला G I P R Great Indian Peninsular Railway या कंपनीने नाईन्टीन नाईन्टीन मध्ये एकोणीसशे एकोणीस मध्ये लोकोशेड ओपन केला होता. अँड ॲट that time त्यावेळेला तो सगळ्यात इंडियामधला सगळ्यात मोठा, एशियामधला सगळ्यात मोठा लोकोशेड होता आणि इनफॅक्ट वर्ल्ड मधला थर्ड लार्जेस्ट लोकोशेड होता. तर खूप जुनी हिस्ट्री आहे भुसावळच्या लोकोशेडची. आणि मग नाईन्टीन सिक्स्टीज का नाईन्टीन सेव्हन्टीज मध्ये तो इलेक्ट्रिफाय करण्यात आला, इलेक्ट्रिक लोकोशेड झाला आणि तो it is I S O certified. जिथे बऱ्याचशा लोकोमोटिव्हचे ओव्हरऑल मेंटेनन्स वगैरे होतात आणि रेल फॅन्स जे असतात ते इनफॅक्ट ऑर्गनाइज्ड आणि परमिशन वगैरे घेऊन असे ऑर्गनाइज ट्रिप काढतात भुसावळ लोको शेडच्या. आणि if you R interested तुम्ही पण त्या कम्युनिटीशी जॉईन होऊन अशा ट्रिप्स मध्ये सहभाग घेऊ शकतात. इंटरनेटवर बरीचशी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे याच्यावर. You can also be a part of it. म्हणजे मी माझा एक इंटरेस्ट असायचा का जेव्हा मी नाशिकला प्रवास करायचो तेव्हा तर कल्याण लोकोशेड आणि इगतपुरीचे लोकोशेड लागायचे, तर तिथले लोकोमोटिव्ह बघायचे, ती हौस होती for rail fan like me. तुम्ही पण असाल रेल फॅन तर भुसावळ लोकोशेडला नक्की व्हिजिट द्या एकदा. आणि आता माझ्या फीडमध्ये Sanju Rathod चे गाणे आले आणि you know Sanju Rathod म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून, वर्षभराच्या आधीपासून इन्स्टावर आणि मराठी लिस्नर्समध्ये त्याचे गाणे खूपच व्हायरल होतात, अ, खास करून इन्स्टा रील्सवर. म्हणजे in fact north east and abroad वगैरे त्याच्या रील्स, त्याच्या गाण्यांवर रील्स बनवले जातात. आहे, कॅची सॉंग्सच असतात त्याचे, त्यामुळे. आणि इनफॅक्ट तो पण अ, ह्या रिजनला, जळगाव रिजनला बिलॉंग करतो. तर जस्ट मला आठवलं तर मला सांगावंसं वाटलं. तर म्हणजे जळगावमध्ये काय फक्त पैसे आणि शेती नाही, तर असे कलाकार सुद्धा निघतात.
Yeah, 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 yeah. हे टक टक दे करो सावरिया, टक टक दे करो सावरिया, मभी मन देख देख नाचरी देखो कसो नाचरो सावरिया.
A few moments later.
Welcome back to the cooking table. आज अ, आपण एक जळगावची खूप फेमस अशी रेसिपी बनवणार आहोत. अ, जनमानसात किंवा फूड कल्चरमध्ये खूप फेमस आहे आणि लग्न समारंभात एकदम ही मेनूचा एक फिक्स पार्ट असते. तर अ, आज आपण बनवणार आहोत अ, Varan Batti आणि त्याच्यासोबत अ, वांग्याची भाजी घोटलेली. अ, तर हे ॲक्च्युली आपण जे प बनवणार आहोत, खूप अशी स्प्रेड आउट रेसिपी आहे. वरण वेगळं बनेल, बट्टी वेगळी बनेल आणि वांग्याची घोटलेली भाजी. तर थोडं पसारा आणि थोडं सेटअप थोडं आज थोडं आपलं असं स्प्रेड आउट आहे, बट नो वरीज. तर आपण स्टार्ट करूया आपल्या बट्टीपासून. तर बट्टीला जे पीठ लागतं ते थोडंसं दाणेदार असतं, पण जर आपल्याकडे जे आहे ते रेग्युलर गव्हाचं पीठ आपण जे यूज करू, तर ते बॅलन्स आउट करण्यासाठी अं, त्याच्यामध्ये थोडासा रवा घालूया, म्हणजे बट्टीचं टेक्स्चर वगैरे खूप व्यवस्थित येईल. तर अं, इथं अं, एक स्टँडर्ड फॉर्म्युला असा आहे का जर सहा कप जर तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं, जे नॉर्मल आपण चपातीसाठी वापरतो, तर एक कप तुम्ही आपला रेग्युलर जो घरातला असतो बारीक रवा तो घ्यायचा असतो. तर मी इथं अ, तसं घेतोय. तर आपण हे सहा पार्ट आपण अ, सहा चमचे आपण गव्हाचं पीठ घेऊया. थोडा वारा आहे, don't mind.
आणि आपण एक पार्ट रवा असा घेऊया. आता बट्टीसाठी बाकीचे पण इंग्रेडियंट्स लागतात, तर आपल्याला थोडा सोडा लागेल, आपल्याला जे आपण खा खाण्याची सोप असते बडीशोप ती लागेल, ओवा लागेल, ते आपण बारीक कुटून घ्यायचं आहे, तर मी ते कुटून आणलेलं आहे ऑलरेडी. थोडीशी हळद लागेल, थोडंसं मीठ लागेल. तर आपण हे सगळे इंग्रेडियंट्स थोडे थोडे टाकून मिक्स करून घेऊया. थोडा सोडा, थोडी हळद, आपण बडीशोप आणि ओव्याचं थोडं मिक्सचर करून आणलं होतं, तर ते याच्यात टाकून देऊया. चवीनुसार थोडंसं मीठ. आता पाणी आणि तेल टाकण्याच्या अगोदर आपण हे थोडं मिक्स करून घेऊया इंग्रेडियंट्स. आता बट्टीचं टेक्स्चर चांगलं यायला पाहिजे, त्यासाठी थोडं गरम तेल मी करून घेतलं होतं, तर आपण याच्यात टाकून देऊया. आणि तेल गरम आहे तर हाताने असं मिक्स नाही होणार, थोडंसं आपण चमच्याने मिक्स करून घेऊ आणि हाताला लागणार नाही चटका, असं मिक्स करून घेतलं तर मग आपण पिठाला सगळीकडे तेलाचं जे आहे मोहन लावून घेऊ. हे असं तेल सगळीकडे लावून घेतलं, त्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. एकदम नरम नाही करायचं, आपण पुरी वगैरेला करतो तेवढं सॉफ्ट झालं का बस. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळून घेऊया. तर आपलं पीठ असं मळून झालेलं आहे, अशा टेक्स्चरचं आहे, ठीक आहे. याला फक्त एक एक पाण्याचा हात लावून आपण असं याला ऍटलिस्ट अर्धा तास फोर्टी फाय मिनिट्स आपण रेस्ट करू देऊया आणि तोपर्यंत आपण वांग्याची भाजीची तयारी करूया. तर आपण आता बनवत आहोत घोटलेलं वांग. तर Varan Batti सोबत हा कॉम्बिनेशन असतोच. इनफॅक्ट Varan Batti जर घेतली तर त्याच्यासोबत हे नसलं घोटलेल्या वांग्याची भाजी तर ते काहीतरी मिसिंग असल्यासारखं वाटेल. तर घोटलेल्या वांग्यासाठी पहिले तर आपण ते कुकरमध्येच करणार आहोत. मी कुकरमध्ये तेल टाकून गरम व्हायला आधीपासून ठेवलं आहे. ॲज युजल आपल्याला वाराचा थोडा इश्यू असतोच. आता हे वांग घेतलेलं आहे, रेग्युलर वांग आहे आपल्या भाजीचं, भरताचं नाहीये. असे पीसेस करून पाण्यात भिजवत ठेवले होते, ते आपण वापरणार आहोत.
आणि एक मसाल्यासाठी हा ठेचा लागेल, त्याच्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे असा आपण ठेचा तयार करून आणलेला आहे. आता तेल गरम झालंय, मी फोडणी द्यायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिले तेलात आपण मोहरी टाकून देऊया. मोहरी तडतडली का त्याच्यात जिरे जिरे मोहरी तेलात परततात आहे तोपर्यंत आपण हा जो ठेचा तयार केला होता तो टाकून देऊया आणि तो तेलात चांगला परतून घेऊया. त्याच्यात आपण थोडेसे कढीपत्ते आणि थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपण पुन्हा घेणार आहोत त्याची कोथिंबीर, म्हणून अर्धीच टाकले. हे पण तेलात परतून घ्यायचं. आपली फोडणी छान तेलात परतून झालेली आहे. आपण थोडीशी हळद टाकू त्याच्यात, चवीनुसार मीठ. इथं काही शेतकरी आपापसात गप्पा मारत आहेत तर त्यांचा थोडासा बॅकग्राऊंड नॉईज राहील, बट प्लीज don't mind. आपल्याला चांगली व्यवस्था करून दिली आहे तिथं. हे एकदा छान मिक्स झालं तर आपण जे वांगे पाण्यात धुवून घेतले होते ते टाकून घेऊ आणि हाय फ्लेमवरच चांगलं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, चांगला आता ग्रीनिश फ्लोरोसेंट कलर आला आहे त्यांना आपल्या ठेच्यामुळे, हळदीमुळे. तर एक दोन मिनिटं आपण याला रोस्ट करून घेऊया असंच. आता आपण वांग्याची घोटलेली भाजी बनवतोय. इनफॅक्ट आज चान्स होता का आपल्याला वांग्याच्या शेतात जाण्याचा, तर जळगावला आलो होतो तर तो एक चांगला म्हणजे कॉम्बिनेशन झाला असता. आपण वांग्याच्या शेतात तसं रेसिपी बनवली असती, पण इनफॅक्ट वांग्याच्या शेतात तिथे जाऊन आलो. ते थोडंसं रस्त्यापासून लांब होतं, ते पायी पायी चालत आपल्याला एक दोन शेत क्रॉस करावं लागले असते आणि म्हणजे लॉजिस्टिकली थोडं चॅलेंजिंग होतं. त्यामुळे आपण या दुसऱ्या सेटअपला आलो आहोत. तर आपण कंटिन्यू करूया. आता हे कुकरमध्ये वांगे शिजवण्याच्या अगोदर, झाकण बंद करण्याच्या अगोदर थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचंय. मेक शुअर की पाणी गरमच आहे, थंड पाणी टाकू नका. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. कुकरचं झाकण बंद करूया आणि वांगे खूप लवकर शिजतात तर एक किंवा दोन शिट्ट्या आपण काढून घेऊया.
आपले वांगे शिजतात आहे तोपर्यंत आपण बट्टी अशी झाकून ठेवली होती, अशी या टेक्स्चरची झालेली आहे. तर आता ते कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवतो. तर याचे दोन पार्ट करून घेऊया आपण आणि रेग्युलर आपली चपाती लाटतो तशी लाटून घ्यायची. जास्त बारीक चपाती लाटतो तसं करण्याचं काही गरज नाही आहे. मीनवाईल आपली वांग्याची भाजीची एक शिट्टी झालेली आहे, अजून एक आपण होऊ देऊया. तर ही एक अशी आपण चपाती लाटलेली आहे, ती आपण साईडला ठेवून घेऊया आणि आपण दुसरी पण लाटून घेऊया. वांग्याच्या आपण कुकर लावला होता वांग्याचा, त्याच्या दोन शिट्ट्या झाल्या. गॅस बंद करून देतो. आपण अशा दोन चपात्या लाटून घेतल्या आहेत. तर ही अशी एक आहे चपाती, आपण त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. तेल लावून झालं का वरतून आपण जे पीठ घेतलेलं तेच असं चांगलं पसरून द्यायचं आणि त्याच्यावर दुसरी चपाती अशी ठेवून द्यायची. त्याच्यावर परत थोडंसं तेल आणि थोडंसं पीठ असं करून हे रोल करून घ्यायचं. तर हे चांगलं असं दाबून असं रोल करून घ्यायचं. हे असं रोल झालं का आपण आळूवडा जसं कापतो तसे याचे कापा करून घ्यायचे आहेत, पण थोड्या लहान लहान नाही. आता आता आपण हे बनवले, याचे आपण चार इक्वल पार्ट्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकतात हे असे बघा, असे याचे लेयर्स दिसतात ते, किंवा आपण पदर म्हणतो त्याला, तर ते तसे असतात. तर हे असेच्या असे करू शकता किंवा तुम्ही याला जस्ट असं एक साईडला असं रोल करून आपण चपातीचा उंडा जसा बनवतो तसं करून असा एक तयार करू शकतात. तर आपण तसे तयार करून घेऊया. तर हे असं टाकून आपण रोल करून घेतले आहे. आता हे चार आपण असे करून घेतले आहेत. आता ह्याची सेकंड लास्ट स्टेप असते, आ, आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे असतात. तर तुमच्या घरी स्टीमर असेल तर तुम्ही स्टीम करू शकता, किंवा रेग्युलर आपण पाणी ठेवून त्याच्यावर जाळी ठेवून आळूवडी जशी स्टीम करतात तसं स्टीम करायचं आहे. आपली बट्टी आपण रोल करून घेतलेली आहे. आता मी हे स्टीम करण्यासाठी ह्या मोठ्या कढईसारख्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. वरून ही अशी जाळी घेत आहोत आपण, तिला हलकसं ग्रीस करून घेऊ.
असं हातानेच मी असं दोन थेंब तेल घेऊन याला ग्रीस करून घेतलं आहे. ते आपण याच्यावर ठेवून देऊया आणि पाणी बॉईल झालं का आपण याच्यावर आपली बट्टी ठेवून त्याला झाकून देऊया आणि त्याला स्टीम होऊ देऊया. चल, पा-, पाणी बॉईल व्हायला लागलं. आपण हे जे ग्रीस केलेलं स्टँड होतं त्याच्यावर आपण अशी बट्टी ठेवून देऊया आणि वाफ दाबण्यासाठी अशा झाकणाने कव्हर होऊ देऊया आणि मिनिमम दहा पंधरा मिनिटं आपण हे स्टीम करून घेऊया. स्टीम केलं का ते त्याचा जो चिकटपणा असतो तो निघून जाईल, ते चांगला शेप धरते. बारा पंधरा मिनिटं आपण स्टीम करायला ठेवलं होतं. आपण हे आपलं ताट जे आहे ते काढून घेतोय मी. चांगली स्टीम तयार झाली बसले, एकदा चेक करून घेऊ. ओके, हे चिटकत नाहीयेत म्हणजे हे शिजलेत आणि सुरीला पण लागले नाही, म्हणजे आतून पण तयार झालेले आहेत. तर आपण हे असे काढून घेऊया. हे थोडे थंड झाले का आपण याला कट करून फ्राय करणार आहोत. आपले वांगे जे स्टीम केलेले होते आपण, हे बघा चांगले शिजलेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. तर गॅस आपण कमी ठेवलेला आहे, गॅस चालू आहे आणि कमी गॅसवरच ते वांग जे आहे ते असं आपण दाबून आणि घोटून घेणार आहोत. तुम्हाला मी एकदा टेक्स्चर दाखवतो. हे बघा, अशी आपण घोटून तयार केलेली आहे. आपलं वांग चांगलं घोटून झालं का याच्यात भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून द्यायची. पुन्हा एकदा चांगला मिक्स द्यायचा आहे भाजीला आणि आपली घोटलेली वांग्याची भाजी तयार आहे. आपली बाटी स्टीम करून झालेली आहे, घोटलेलं वांग रेडी आहे. आता आपण जो थर्ड पार्ट होता आपल्या रेसिपीचा ते म्हणजे वरण. तर या रेसिपीमध्ये प्लेन वरण वापरतात, तर आपण रेग्युलर डाळ भातासाठी तूर डाळ शिजवतो तशी आपण तूर डाळ अशी शिजून घेतलेली आहे आणि ती आपण घोटून घेणार आहोत. त्याच्या अगोदर त्याच्यात थोडंसं हिंग, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल हलकसं गरम केलेलं आणि कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी गरम पाणी. ते आपण पुन्हा बघूया. आणि ही अशी आपण डाळ चांगली घोटून घेऊया. तर लग्नात वगैरे किंवा घरी पण जर हा बेत असतो तर डाळ युजली प्लेनच असते. डाळ किंवा वरण आपण जे म्हणतो या डिशमध्ये त्याला वरण, तर हे प्लेनच असतं, फोडणी दिली जात नाही. आपण जसं घरी वरण भात बनवतो तशी फोडणी याला दिली जात नाही, म्हणून डाळ चांगली घोटून घ्या. बाटीसोबत पातळ वरण लागतं, तर कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायला आपण पाणी ऍड करून घेतलं आहे, गरम पाणी. तर final part of the recipe, आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. आपली बट्टी जी आहे ती फ्राय करू याच्यात. तेल चांगलं गरम होऊ द्या आणि मग नंतर गॅस कमी करून त्याच्यामध्ये फ्राय करायची असते. आपण आपली बट्टी कट करून घेऊया. तर मी एक कट करून दाखवतो. हे बघा, याचे असे छान लेयर्स झालेले आहेत, हे असेच व्हायला पाहिजेत. हे बघा, त्याच्यामुळे टेक्स्चर छान येतो, फ्राय पण चांगलं होतं, दिसायला तर खूप छानच असतं. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, तर ते आपण गॅस थोडा कमी करून आपली एक एक बट्टी आपण त्याच्यामध्ये सोडूया आणि कमी फ्लेमवर त्याला फ्राय करून घेऊया. व्यवस्थित फ्राय होऊ द्यायला आणि तसं ते हाफ कुक आहे म्हणून लवकर कुक फ्राय होऊन जाणार. तर आपण आपली दुसरी बॅच पण फ्राय करायला घेतली आहे. ते फ्राय करून झाली एकदा, तर सर्व करून मी प्लेटिंग करून दाखवतो तुम्हाला. त्याच्यासोबतच आपलं टेस्टिंग सेशन पण होऊन जाणार. आपली बट्टी आपण फ्राय करून घेतलेली आहे, डाळ रेडी आहे, वरण आणि Ghotlelya Wangyachi Bhaji आपण एक एक करून सर्व करूया. वांग्याची भाजी घेऊया प्लेटमध्ये, त्याच्यासोबत वरण, तूप आपण घेतलेलं आहे आणि त्या फ्राय केलेल्या गरमागरम बट्ट्या. तर असा आपला हा खानदेशी बेत रेडी आहे. Varan Batti, घोटलेली वांग्याची भाजी आणि सोबत साजूक तूप.
अं, आपण आता टेस्टिंग करू याची. तर बट्टी अशी घेतलेली आहे, त्याच्यावर भरपूर वरण, साजूक तुपाची धार आणि हे आपण आता त्याच्यात मोडून खाऊया. तर आता मी हा Varan Batti आणि सोबत साजूक तूप असा घास घेतो. एक नंबर. वरण एकदमच प्लेन आहे, साधा आहे आणि त्याच्यामध्ये तूप जे ऍड करतात त्याच्या सिम्प्लिसिटीला एक वेगळ्या लेवलवर घेऊन जाते. आणि बट्टी ॲज युजल क्रिस्पी, यमी. त्याच्यामध्ये जे आपण ओवा सोप टाकलेला आहे त्याचा फ्लेवर पण छान वरती येतोय, खूपच छान. आपली आजची रेसिपी पण खूप छान झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच काही रेसिपीज किंवा जागा व्हिजिट करायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून सांगू शकतात. Till then, bye from Jalgaon.